आज आपण पाहूया Shri दत्त प्रभूंचे 24 गुरु कोणते आहेत. पहिला गुरु पृथ्वी, पृथ्वीप्रमाणे सहनशील असावे. दुसरा गुरु वायू. सुगंधी फुलावरून वाहताना सुगंधाने आसक्त होऊन तो तेथे थांबत नाही, त्याचप्रमाणे द्रव्यासारख्या वस्तूला मोहित होऊन आपण आपले व्यवहार थांबवू नये. तिसरा गुरु आकाश. आत्मा हा आकाशाप्रमाणे सर्व चराचर वस्तूंना व्यापून राहिला आहे, तरी निर्विकार, एक, सर्वांशी समत्व राखणारा, अभेद, निर्मळ आणि अचल आहे. चौथा गुरु पाणी. मनुष्याने पाण्याप्रमाणे सर्वांसमवेत स्नेहभावाने वागावे, कोणाचाही पक्षपात करू नये. पाचवा गुरु अग्नी. मनुष्याने अग्निप्रमाणे तप करून प्रकाशित व्हावे आणि आपले गुण कार्यकारणप्रसंगीच योग्य ठिकाणी वापरावे. सहावा गुरु चंद्र. ज्याप्रमाणे चंद्राच्या कलेत उणे अधिकपणा असून त्याचा विकार चंद्रास बाधक होत नाही, त्याप्रमाणे देहासंबंधीचे विकार बाधक होत नाही. सातवा गुरु सूर्य. सूर्य भविष्यकालाचा विचार करून जलाचा संचय करतो आणि योग्य काळी परोपकारार्थ त्याचा भूमीवर वर्षाव करतो. त्याप्रमाणे सर्व प्राण्यास त्यांचा लाभ द्यावा, पण त्याचा अभिमान बाळगू नये. आठवा गुरु कपोत. जसा बहिरीसाणा कपोताला, कबुतराला परिवारासहित भक्षण करतो, तसे जो मनुष्य स्त्रीपुत्रादिकांचे ठाई आसक्त राहून संसार सुखमय मानून वागतो, त्याला काळ भक्षण करतो. यास्तव मुमुक्षूने या सर्वांपासून मनाने अलिप्त असावे. नववा गुरु अजगर. जसा अजगर मनात भय न बाळगता प्रारब्धावर विश्वास ठेवून एका ठिकाणी पडून राहतो, त्याप्रमाणेच प्रारब्धावर विश्वास ठेवून अल्पस्वल्प जे काही मिळेल ते भक्षण करून प्रसंगी काही मिळाले नाही तरी स्वस्वरूपी लय लावून बसावे. दहावा गुरु समुद्र. जसा समुद्र वर्षाकालात अनेक नद्यांनी अपरिमित जल आणल्यास सुखी होत नाही किंवा आणल्यास दुःखी होत नाही, त्याप्रमाणे प्रत्येक मनुष्याने सुख उपभोगत लाभ झाल्याने सुखी होऊ नये किंवा दुःख आल्याने दुःखी होऊ नये, सदैव आनंदभरित असावे. 11वा गुरु पतंग. पेटवलेल्या दिव्याचे विस्तारलेले मोहक तेज पाहून पतंग मोहित होतो आणि त्यावर झडप घालून जळून मरतो. त्याचप्रमाणे जो मनुष्य स्त्री मोहात तो पतंगाप्रमाणे आपला नाश करून घेतो. 12वा गुरु मधमाशी. मधमाशी पुष्कळ कष्ट करून उंच वृक्षावर पोळे बनवून त्यात मध साठवते. तो ती स्वतःही खात नाही आणि दुसऱ्या कोणास खाऊ देत नाही. शेवटी मध जमा करणारे त्यातच अखेरचा श्वास घेतात. याप्रमाणे धनसंचय केल्यामुळे अचानक मरणाची प्राप्ती होते. हा उपदेश मधमाशीपासून घेऊन द्रव्यसंचय करण्याचे सोडून द्यावे.
13वा गुरु. गजेंद्र हत्ती. हत्ती बलवान असला तरी त्यास वश करण्यासाठी माणसे भूमीत खड्डा खणून त्यावर गवत पसरतात. त्यावर काष्ठाची एक हत्तीण करून तिला गच्चर्म पांघरतात आणि त्या खड्ड्यावर उभी करतात. तिला पाहून हत्ती विषयसुखलालसेने लुब्ध होऊन शीघ्र गतीने त्या काष्ठाच्या हत्तीणी सन्निध येतो आणि त्या खड्ड्यात पडतो. त्याचप्रमाणे पुरुष स्त्रीसुखास भुलतो, तो त्वरित बंधनात येऊन पडतो. 14वा गुरु. भ्रमर. सूर्यविकासी कमळे सूर्य मावळताच मिटतात. अशा वेळी भ्रमर त्यावर आरूढ असला म्हणजे कमळाच्या पोटात बंधन पावतो. यावरून विषयासक्तीने बंधन प्राप्त होते हे जाणून विषयात आसक्ती बाळगू नये. 15वा गुरु. मृग. पवनाप्रमाणे गती असल्यामुळे जो कोणाच्याही हाती लागत नाही असा कस्तुरी मृग मधुर गायनाला लुब्ध होऊन आपला प्राण परस्वाधीन करतो. हे लक्षात ठेवून कोणत्याही मोहात अडकू नये. 16वा गुरु. मत्स्य. लोखंडाच्या गळाला मांस बांधून पाण्यात सोडल्यावर ते मांस पाहून भुलल्यामुळे मत्स्य तो गळ गिळतात आणि गळ तोंडात अडकल्यामुळे प्राणास मुकतात. त्याप्रमाणे मनुष्य जिव्हेच्या स्वादात बद्ध झाल्याने जन्ममरणरूपी भोवऱ्यात गोते खात राहतो. 17वा गुरु. पिंगला वेश्यात एके रात्री बराच काळ वाट पाहूनही एकही पुरुष पिंगला वेश्येकडे आला नाही. वाट बघून आणि आशेने एकसारखे आतबाहेर येऊन ती कंटाळली आणि तिला अचानक वैराग्य आले. ज्या पुरुषाने आशेचा त्याग केला त्याला या संसारात एकही दुःख बाधत नाही. 18वा गुरु. टिटवी. एकदा एक टिटवी चोचीत मासा धरून चालली आहे हे पाहून शेकडो कावळे आणि घारी तिच्या मागे लागले आणि तिला टोचा मारून तो मासा हिसकावून घेण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा ती टिटवी निश्चिंत होऊन एका झाडाच्या फांदीवर जाऊन शांतपणे बसली. या संसारात उपाधी जुगारून देण्यातच शांती आहे, नाहीतर घोर विपत्ती. 19वा गुरु. बालक. मानापमानाचा विचार न करता जगतास प्रारब्धाधीन समजून सर्व चिंतेचा परिहार करून बालकाप्रमाणे रहावे आणि आनंद भोगावा. 20वा गुरु. कंकण. दोन बांगड्या एकावर एक आपटून त्यांचा आवाज होतो त्याप्रमाणे दोन माणसे एकत्र राहिल्यास वार्तालाप होतो व कलह होतो व मनोवृत्ती शांत होत नाही. म्हणून ध्यानयोगादी माणसाने निर्जन ठिकाणी एकटे राहावे. 21वे गुरु. शरकर्ता कारागीर. एके दिवशी एक कारागीर एकाग्र चित्ताने बाणाचे पाते सिद्ध करत बसला होता.
त्याच्याजवळून राजाची स्वारी वाजतगाजत थाटात गेली. मागाहून एक मनुष्य आला आणि त्याने त्याला विचारले, या वाटेने राजाची स्वारी गेली, तिचे तुम्ही अवलोकन केले काय? त्यावर कारागीर उत्तरला, मी आपल्या कामात गर्क असल्यामुळे मला ते कळले नाही. या कारागिराप्रमाणे मुमुक्षूने सर्व इंद्रिये ईश्वराच्या ठिकाणी लीन करून ध्यान धरावे. 22वे गुरु. सर्प. दोन सर्प कधीही एकत्र राहत नाहीत किंवा समागमे फिरत नाहीत. त्याप्रमाणे दोन बुद्धिमंतांनी कधी एकत्र फिरू नये, परिमित भाषण करावे, कोणाशी भांडणतंटा करू नये, विचाराने वागावे. 23वे गुरु. कोळी. कोळी आपल्या नाभीतून तंतू काढून त्यांचे घर बनवतो आणि त्यात अहोरात्र क्रीडा करतो. त्याप्रमाणे ईश्वर इच्छामात्रे चराचर जग उत्पन्न करून त्याचा आपल्याच अंगी लय करून पुन्हा मनास येईल तेव्हा पूर्ववत ते निर्माण करतो. त्यामुळे घटनांना महत्त्व देऊ नये. 24वे गुरु. पेशकार म्हणजे कुंभार माशी. जसे कुंभारीण माशी मातीचे घर करून त्यात एक किडा आणून ठेवते आणि त्यास वरचेवर येऊन फुंकर मारत राहते, त्यामुळे त्या किड्याला माशीचे ध्यान लागून राहते आणि तो शेवटी कुंभारीण माशी बनतो.